नमस्कार, सुमन ब्लॉगिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोटासा ब्लॉग दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं माझ्या तिन्ही कॅट उन्हाला बसलेले आहेत आणि ऊन घेत आहेत आणि माझ्या तिन्ही कॅट आजारी आहेत, कारण त्यांना खूप असा त्रास होत आहे. ते जे आता काही ती वेगळीच आजार आलेला आहे, ते पॅचेस पडतात, म्हणजे असे जागजागी केस जातात आणि जखमा होतात, ते त्यांना व्हायला लागलेले आहे. तसं त्यांची औषधं वगैरे चालू आहेत, म्हणजे तशा खूपच आजारी आहेत. आणि आता ते पहा बाहेर घरामध्ये येतात हे आणि पिटू आमचा वरतीच बसलाय भिंतीवरती. आणि तुम्हाला मी आज एक वेगळा ब्लॉग दाखवणार आहे. मी झाडं छटलीत सगळी, हे पाहू शकता. एकच झाड ठेवलं होतं कढीपत्त्याचं, पण आता विचार केला की आता म्हटलं जूनमध्ये वगैरे कसं छान फुटतात ना, त्यामुळे हे पाहू शकता मी हे कढीपत्त्याचं झाड आधी पण छटलं होतं वरतून, कारण पत्रा कट केलेला होता ना वरती, त्यामुळे हे झाड पूर्ण वरच्या मजल्यापर्यंत जायचं वर. पण आता जेव्हा मी पत्र्यावरती टाकून घेतलाय तर मग आता हे झाड पत्र्याला वर लागतंय आणि त्याचे शेंडे जळतात हे, कारण हे वर पत्र्याला लागतंय त्यामुळं शेंडे जळतात. तर मग मी ठरवलं त्याला कट करायचं. आधी मी दोन तीन फांद्या कट केल्या होत्या आणि पाहू शकता कडेने फुटल्यात पण त्या फांद्या. पण ह्या तीन फांद्या कट करण्यासाठी म्हटलं मला मोठी काहीतरी करवत आणावी आणि सोबतच आळूची पानं पण दाखवते मी, पण करवत काही येईना, त्यामुळं म्हटलं आता जाऊ देत, मी साध्याच म्हणजे काहीतरी हाय हातामध्ये छोटी करवत त्यानेच कट करते. त्याने नीट होत नाहीये पण तसंच मोडून काढते या. आणि हे कढीपत्त्याचं झाड म्हणजे पूर्ण तळापासूनच आता कापत आहे, कारण आता पत्रा टाकल्यामुळं जास्त उंच जर वरची वर कट केलं तर ते लगेच फुटून वरची वर वर जाते आणि पत्र्याला लागतं. त्यामुळं मी ठरवलं खाली कट करावा, म्हणजे मग पत्र्याला लागेपर्यंत खूप सारा मोठा आणि खूप जास्त कढीपत्ता मिळेल आपल्याला खाण्यासाठी. अगोदर मी इतकं उंच असताना कट करायचे म्हणजे ते वरची वरच फुटायचं. पाहू शकता किती कढीपत्ता मी काढून टाकलेला आहे. आणि हा कढीपत्ता मी वायाला नाही घालवला, काढून ठेवला आहे वाळवून छान मसाल्यात वगैरे वाटणात वगैरे घालते मी. आणि ही जे कडाने फुटतं हे उपटून काढते मी, म्हणजे खुडून काढते, कारण की मग खूप दाट होईल ना खालून. कढीपत्ता नेहमी फुटतच राहतो जमिनीतनं. फक्त आपल्याला ही लाकडं फुटलेलीच ठेवायचीत. ही एक तुरमी ठेवली मी आता. आणि हे पाहू शकता आधीचं मी कट केलेलं आहे ते पण छान फुटले, छोटे छोटे कोंब दिसतील. आणि मी प्रत्येक कुंडीमध्ये एक दोन एक दोन आळूचे गंडे लावत असते, जेणेकरून झाड पण छान येतं आणि आळूची पानं पण होतात. सगळ्या मी ह्याच्यात लावलेली आहेत आळूची पानं. आणि आता हे जे आपण कट केलं आहे ह्याला कलर लावून घ्यायचं, म्हणजे कसं फंगस वगैरे लागत नाही. हे पाहू शकता अगोदरचं मी कट केलं तर ह्याला बी मी कलर लावलेला आहे आणि कसं फुटलं आहे आता, कारण फंगस लागलं कीड वगैरे आत गेली की मग ते पो पूर्ण झाड खराब होतं. त्यामुळं आपल्याकडं काय कलर किंवा नखपालीश असं काय असेल तर जरूर लावायला पाहिजे.
त्यामुळे काय होतं, त्याचं वरतून सील बंद होतं पूर्णपैकी. त्यामुळं हे पाहू शकता कसं कडाने छान छान फुटलेत, एकदम असे मस्त मस्त कोंब आलेत. आणि आता हे लवकरच अगदी पंधरा दिवसामध्ये हे कोंब चांगले उंच वाढतील. आणि हे जे छटले हे पण नंतर ना आता ह्याच्यावरती आपण ही बाटली झाकण ठेवूया, म्हणजे थोडे एक पंधरा दिवस अशी झाकून ठेवायची, म्हणजे छान फुटाव येतो त्याला. आणि पाणी टाकत राहायचं. आणि आळूची गंडे का लावायचे, तर एखादं झाड असतं त्या झाडाला ते कुंड्या मोठ्या आहेत तर पाणी कधी कधी जास्त होतं, ते एक एक दोन दोन गंडे आळूचे लावल्यामुळे ते पाणी सोकून घेतात आणि सोबतच आपल्याला आळूची पानं पण खायला होतात.